कुणी राजीव गांधी चौकातून येत असेल, कुणी शिवाजी शाळेकडून येत असेल, कुणी खाडगाव रोडने येत असेल. उद्देश फक्त एक आहे, आम्हाला कथेच्या स्थानाला पोहोचायचं. जो तुम्हाला मार्ग जमतो त्या मार्गाने तुम्ही जा, जो तुम्हाला सोपा वाटतो, जो तुम्हाला परवडतो. हे कृष्ण परमात्माने सांगितलं. पहाटे उठायचे, व्यायाम करायचे, स्नान करून ध्यान करायचे. जीवनात आल्यावर ध्यान करण्याशिवाय गत्यंतर. त्या काळात न्याहारी म्हणायचं, न्याहारी. नाश्ता शब्द आपल्याकडला नाही. न्याहारी करायची, सगळ्याची चौकशी करायची, सगळ्याची. तुम्ही म्हणतात फक्त बायका पोराची, नो, नोकर, चाकर, कुत्रे, मांजर. माझं बोलणं समजतं का तुम्हाला? दया करणे जे पुत्राशी, तेची दासा आणि दासी, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जा. प्रत्येकाची चौकशी करायची, प्रत्येकाला मार्गदर्शन करायचं. तुम्हाला मी सांगितलं ना.